नमस्कार. मी ही कविता साहित्यकेसरी काव्यस्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी पाठवित आहे. माझ्या कवितेचं नाव आहे प्रेम. तो प्रेम करतो सौंदर्याची मूर्ती समजून, तो प्रेम करतो सौंदर्याची मूर्ती समजून, पण हृदयातलं दुःख फुलायला तर तिला रोजच अश्रूशी खेळावं लागेल ना. पण हृदयातलं दुःख फुलायला तर तिला रोजच अश्रूशी खेळावं लागेल ना. भोगताना तारुण्य तिचे, भोगताना तारुण्य तिचे तिला नव्हती वैशाखाची जाण. भोगताना तारुण्य तिचे तिला नव्हती वैशाखाची जाण. तिनेही मग स्वतःचे दुःख लपवीत, तिनेही मग स्वतःचे दुःख लपवीत मोकळे करून दिले त्याला रान. तो तिला म्हणाला, तो तिला म्हणाला, या दुनियेत खरं प्रेम मीच करतो तुझ्यावर, कसं ओळखलंस मला? तो तिला म्हणाला, या दुनियेत खरं प्रेम मीच करतो तुझ्यावर, कसं ओळखलंस मला? ती म्हणाली माझं सौंदर्य पाहून, ती म्हणाली माझं सौंदर्य पाहून नशा पाहते मी प्रत्येकाच्या डोळ्यात. ती म्हणाली माझं सौंदर्य पाहून नशा पाहते मी प्रत्येकाच्या डोळ्यात. पण पण कोणीही नाही घेऊन गेलं, पण कोणीही नाही घेऊन गेलं मला कधीही काळजाच्या गाभाऱ्यात. तुझ्या अशा नशील प्रेमाचं स्मशानच असतं नेहमी माझ्या मनात. तुझ्या अशा नशिली प्रेमाचं स्मशानच असतं नेहमी माझ्या मनात. धन्यवाद.